आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. करमाळा शहर विकासासाठी 21 कोटी 75 लाख रकमेचे प्रस्ताव तयार, नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांचे आदेश. करमाळा शहर विकासासाठी 21 कोटी 75 लाख रुपयांचा प्रस्ताव तयार करून जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांनी नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सादर केलाय. या सर्व कामांचं अंदाजपत्रक तयार करून ठराव निश्चित करून घ्यावे, असे आदेश विकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. मुंबई इथं नंदन बंगल्यावर जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन प्रस्ताव सादर केला. यामध्ये शहरातील सर्व बाजूने येणाऱ्या रस्त्यांचं सुशोभीकरण करणे, रोड डिवायडर करणे, श्रावणनगर, गणेशनगर, मुतानगर शहरातील प्रमुख अंतर्गत रस्ते, सर्वत्र नवीन स्ट्रीट लाईट, नगरपालिकेच्या ओपन स्पेसमध्ये वृक्षारोपण, करमाळा शहर ते देवीचा माळ रोड सुशोभीकरण असा सर्व एकत्रित प्रस्ताव देण्यात आलेला आहे. नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ यावर स्वाक्षरी करून प्रस्ताव मागून घ्या, असे आदेश नगर विकास सचिव सचिन सहस्त्रबुद्धे यांना दिले. सुधारित पाणीपुरवठा योजना, अमृत टू जलशुद्धीकरण प्रकल्प व भुयारी गटार योजना याचा शासन दरबारी 320 कोटी रुपयांचा प्रस्ताव पडून असून या कामातील कागदपत्रातील त्रुटी दूर करून आवश्यक त्या जागा संपादित करून करमाळ्याचे येथील प्रकल्प मार्गी लावण्यासाठी तात्काळ उपाययोजना करा, असे आदेश नगर विकास सचिवांना दिले आहेत.